खडे गिडे नाही आहे याच्यात, कचरा आहे तर ते काय पाकड पुकड केल्यानं निघून जाते. लवकर लवकर साफ करतो तीळ आणि घुमा लागन मग गावात.
शांते, जातो मग मी वावरात, लाईन आली असं आता तर येजो मग 11 वाजता डब्बा घेऊन.
याच लागन काय हो वावरात डब्बा घेऊन? नाही आली तर नाही चालत काय? हा, येऊन जा ना तुम्ही घरी जेवण करायला, कामं करून राहिली ना मी.
नाही ना शांते, घरी नाही येणार मी जेवण करायला. हा, टाइमपास होईन ना, येवा जावाले अर्धा घंटा आणि जेवण करन त्याच्यात जाईन 15-20 मिनिट, म्हणजे गेला माय एक घंटा. आणि एका घंट्यात किती बोलणं होते. हा, आणि त्याच्यातल्या त्याच्यात लाईन नाही राहत बरोबर. हे पाच जाईन तू. हा, हे काम नंतरही करता येते, उद्या करजो नाही तर मग तिकून आल्यावर करजो. येजो डब्बा घेऊन वावरात, मी काही येणार नाही घरी जेवण करायला.
काय हो तुम्ही बी नाव ढंगानं कामं नाही करू देत काही, मंदा मंदात कामच सांगत राहता. आता बसली होती मी मस्त तीळ साफ करत, तीळ साफ करतो म्हटलं आणि घुमतो गावात, जेवढे होईन तेवढे होईन लेकाले पैसे.
शांते, बरोबर आहे तुय, मी विकाले मनाने करून राहिलो, पण हे का म्हटलं तू उद्याही करू शकतो ना. हा, आहे ना आता 2-4 दिवस, मग आजच गेलं पाहिजे काय विकाले?
अमाय, आज नाही तर मग कधी जाईन मी? हा, एकदम संक्रांतच्या दिवशी सगळे लोक बाजारातून घेऊन येईन, तीळ घेऊन येईन, गुळ घेऊन येईन, शेंगदाणे घेऊन येईन. हा, उद्याच आहे बाजार, सगळं सामान घेऊन येईन तर मग आपल्या घरी जे आहे ते खपन काय आपल्या घरचा माल. उद्या बाजार आहे तर मला आजच घुमा लागन ना गावात, तेव्हाच तर तीळ खपन, नाही तर लोक घेऊन येईन बाजारातून. हा, मग राहिलं ये.
अरे हो लेकाले, उद्याचा बाजारही आहे नाही, आजच घुमा लागन मग तुले तीळ घेऊन.
नाही तर काय मग त्याच्यानं लागली होती मी, चला बा लवकर लवकर साफ करतो म्हटलं आणि घुमतो गावात. उद्या बाजार आहे तर बाजाराच्या पहिले मी घुमन तर लोक माझ्याजवळूनच घेईन ना. आणि गावात काय 10-20 रुपये कमी केले तर घेऊन घेते, कोणी उधारीवरही घेते, तुम्हाला तर माहित आहे.
हो ठीक आहे, तर एक काम कर ना, बबिताले सांगजो, बबिता साफ करून ठेवते, तू ये जो वावरात डब्बा घेऊन.
आता तिले काय सांगू हो? सगळे कामं काय तिलेच सांगू काय मी? हा, कालच तर तिनं तीळ वाळवूड करून ठेवलं, हा, आणि अजून तिलेच साफ करायला लावू काय? आता ते घरचे कामं करन का हे कामं करन काय? तुम्ही बी तिले सांग तिले सांग.
बरं ठीक आहे, नको येऊ तू डब्बा घेऊन, मी उपाशी राहीन. ठीक आहे, चालते तुले. हा, नवरा उपाशी राहीन ते चालन, पण तू डब्बा घेऊन नको येऊ वावरात.
नाही व, तसं गिसं नाही आहे, मी काय तुम्हाला उपाशी ठेवन काय? आणून देईन तुमचा डब्बा.
घेऊन ये जो, नाही तर कोणासाठी पाठवून देजो मग.
अमाय हो गड्या, हे तर भुलूनच गेले मी. सुनील येते ना वावरात?
हो येते ना, पाणी ओलणंच चालू आहे त्याचं बी. काय म्हणतो त्याले?
काही नाही, रुपा येतेच ना मग वावरात डब्बा घेऊन, तर तिच्या हाती पाठवून देईन ना मग मी. हा, माय काम करून घेईन ते, आणि तेवढं तर ऐकनच व.
बरं ठीक आहे ना, सांगजो मग तिले, पाठवून देजो तिच्या हाती डब्बा, रुपाच्या हाती.
तर एक काम करा ना मग, आता तुम्ही वावरात जाऊन राहिले तर जाता जाता सांगून द्या, डब्बा घेऊन येशील म्हणा वावरात तर माय डब्बा आणजो म्हणा. हा, सांगून द्या ना तिले.
बरं ठीक आहे, सांगून देतो मग.
हो सांगून द्या, तेही काम होऊन जाते आणि हेही काम होऊन जाते नाही काय? जा मग आता पटकन.
बर. रुपा, अ रुपा, बाई रुपा आहे काय घरी?
काय म्हणता काकाजी?
सुनील गेला काय वावरात?
हो काकाजी, लय वेळचे गेले ते, आता अर्धा आताच झाला. काहून, काही काम होतं काय त्याच्या संग?
नाही नाही, सुनील संग काम नाही आहे. तू येशील काय म्हटलं डब्बा घेऊन वावरात? सुनीलचा डब्बा घेऊन येशील काय?
हो, येईन ना काकाजी, येईन ना मी 11, 11:30 वाजता.
हा काय, तर एक काम करजो मग, सुनीलचा डब्बा घेऊन येजो वावरात, तर माया डब्बा आणजो म्हटलं, मावशीनं सांगितलं.
बरं ठीक आहे ना काकाजी, घेऊन येईन ना डब्बा. काय करते शांता मावशी?
काही नाही, काम करून राहिली, टाइम नाही आहे म्हणते मायाजवळ, आजचे दिवस रुपाले सांगून द्या म्हणते तुम्ही. रुपा येतेच म्हणे वावरा डब्बा घेऊन, तर घेऊन येईन म्हणे तुमचाही डब्बा.
बरं बरं, ठीक आहे ना, घेऊन येईन ना काकाजी, त्यात काय आहे, घेऊन येईन मी.
बरं ठीक आहे मग.
हो हो. आई, तीळ साफ करू लागू काय? झाले काय घरातले काम? हो आई, घरातले काम झाले, कपडे धुवायचे आहे आता फक्त. राहू दे ना मग, आता काय थोडंसंच आहे, करतो ना मी. खळे वळे नाही आहे, फक्त पाकळ पुकळच करणं आहे. करतो मी साफसूफ करतो, घरातले काम कर. द्या म्हटलं, जास्त असन तर करू लागतो मी साफ. नाही नाही, जास्त गिस्त नाही आहे, अर्ध्यापेक्षा जास्त तर झालंच पाकळ पुकळ करून, आता थोडंसं आहे तर करून घेतो. 10 मिनिटाचं काम आहे, होऊनच जाते मग. बरं. तीडवाले तीड घ्या तीड, गावरानी तीड, 200 रुपये किलो, घ्या घ्या. तीडवाले तीड घ्या तीड, गावरानी तीड, 200 रुपये किलो, घ्या घ्या. तीडवाले तीड घ्या तीड, गावरानी तीड, 200 रुपये किलो, घ्या घ्या, गावरानी तीड. काय होय मावशी? अहो तीड होय ना, पाहिजे नाही काय? हा घे ना, चांगलं तीड आहे, मस्त, कचरा नाही, काही नाही. हा गावरानी तीड होय ना, पाहिजे नाही तुला तिळगुळ बनवाले? तिळगुळ बनव, तिळाचे लाडू बनव, हा तिळाची चिक्की बनव, घे ना. पाहिजे ना मावशी, तीळ तर पाहिजेच बापा, संक्रांतले पाहिजे ना तिळगुळ बनवाले. किती रुपये पाव आहे मावशी? तीळ काय 50 रुपये पाव. बापा बापा मावशी, गावातल्या गावात 50 रुपये पाव म्हणजे 200 रुपये किलो. हो हो, 200 रुपये किलो. तर मग काय लय महाग झाले काय 200 रुपये? हा, आणि बाजारात जाता तेव्हा तर 250 आणि 300 रुपये घेणं होते, आणि गावातल्या गावात काय 200 रुपये घेणं नाही होत? 200 रुपये किलो. आणि कचरा काडी काहीच नाही आहे ना, पाहून घे नाही तर. ते तर आहे म्हणा, दरवर्षी आता तुम्ही तीळ विकता तर माहीतच आहे, कचरा काडी गी नाही राहत. काही कमी करा ना मावशी, आ 20 एक रुपये, 180 रुपये लावून टाका. काय हो मंदा, हा 10-20 रुपयासाठी मागं पुढं पाहतं तू बी. 200 रुपये काय लय झाले काय? आणि आता तुम्ही बाजारात जाता तिकीट लावून, हा तिकीट नाही जात काय 50-60 रुपये? आता मी गावातल्या गावात विकतो तर मला 10 रुपये कमी करा मावशी आणि 20 रुपये कमी करा मावशी. हा 10-20 रुपये तर कमावू देत जाय मला आता संक्रांतच्या यानं, मग तर चालतेच. बरं ठीक आहे, देऊन दे जा मग अर्धा किलो. ठीक आहे ना, तर काही आणलं नाही मग भांडं गिंडं? हा काही घेऊन ये ना, कायच्यात नेशील? यान काय तर घरा इकडे, हा घुमत घुमत ये जा, घेऊन घेईन मी, घरीच आहे. बरं ठीक आहे ना, गावात घुमूनच राहिली मी, येईन लेकाले, नाही तर तूच येजो ना मग चौकात, आता तिकडेच चालली मी. बरं ठीक आहे ना, घरी जातो, पैसे घेऊन येतो मग मी, पैसाही आणतो आणि थैलाही घेऊन येतो. बरं बरं, जाय मग घेऊन ये. तीळवाले तीळ घ्या तीळ, गावरानी तीळ, 200 रुपये किलो, गावरानी तीळ, तीळ घ्या तीळ.
तीळवाले तीळ घ्या तीळ. घे ना प्रीती तीळ. द्या ना काकू, मी तर तुमचीच वाट पाहून राहिली 8 दिवसापासून. कधी येते काकून, कधी आणते म्हटलं तीळ विकाले. आज घेऊनच आले तुम्ही. हा आली ना बा, घे ना मग. हा घे, 200 रुपये किलो आहे. किती देऊ? 200 रुपये किलो तर जास्त नाही पाहिजे, देऊन द्या ना, अर्धा किलो होऊन जाते. अमाय काहून ना अर्धाच किलो घे ना, मस्त किलो भर घे ना. हा 1-1.5 किलो घे, लाडू बनवजो, हा तिळगुळ बनवजो. पाहिजे नाही काय चकली वकली बनवाले? हा होते ना, तेवढंच होते. तिळगुळ कोण खाते, नाही तर जास्त कोणी खात नाही. पाहू द्या बरं कसं आहे तीळ तर. कसं आहे म्हणजे कसं राहील? हा चांगलंच आहे ना, चांगलंच आहे. पाहून घे बाप्पा, खडे माती गोटे कचरा काळी, हा चांगल्यानं पाहून घे आणि मगच घे जो. 200 रुपये म्हणा तर कसं आहे ना काय आहे म्हणता. हा 200 रुपये काय लय महाग झाले काय? नाही नाही तसं नाही आहे, पाहू नाही काय तर. हा पाहा नाही लागत. बरं घे ना मग, हात लाव. हा खाली ठेवू लाग टोपली. बर पाहून घे, पाहून घे, चांगल्यानं पाय. हाय काय कचरा काढी? हा असन तर मले म्हणणं. नाही नाही काकू, कचरा काढी गीत नाही आहे. नाही तर काय मग? मग माया काम काय असं तसं आहे काय? हा विकायला आणायच्या पहिले साफसूफ करूनच आणतो मी. खडे आहे काय आणि कचरा काढी आहे काय पाहून घेतो आणि मगच आणतो विकाले साफसूफ करून. कोणी म्हणत नाही मले का मावशी कचरा होता आणि काड्या होत्या आणि मातीन खडे, हा कोणीच नाही म्हणत मले. हो ते तर आहे काकू, तर करा ना मग अर्धा किलो करा. अर्धा किलो घे ना, घे ना, घे ना, 1-1.5 किलो काय तू बी अर्धा किलो म्हणता. बोयनीचा टाइम आहे, घे किलो भर. बरं देऊन द्या, करा 1 किलो करा आता. बनवून घे ना, बनवून घे, एकच वेळा खातो आपण तिळगुळ वर्षातून. बरं ठीक आहे ना, करा मग 1 किलो करा. तर पैसे आता देऊ का मग देऊ म्हटलं उद्या गिद्या? नाही हो, देऊन दे ना आता. हा आता बोयनीचा टाइम आहे, तू सुरुवातीलाच उधारीवर म्हणशील तर कसं होईन मग? माई पहिले कस्टमर होईन ना तू, आणि तूच उधारीवर घेतं काय? दे दे पैसे दे. <laughs> असं आहे काय, द्याच लागन मग नाही तर काकू चिल्लर नाही आहे, 500ची आहे तर चालन ना? चालते चालते, काहून नाही, 500ची आण नाही तर 1000ची आण, देतो ना मी. हा घेऊन येतो पैसे, घेऊन ये आणि थैला घेऊन ये, देतो मी तुला. बरं बरं ठीक आहे. दिले हा तुझे पैसे, नाही तर दिले नाही म्हणशील. हो दिले ना काकू, दिले 300 रुपये वापस. बरं चाल मग येतो. तीळवाले तीळ घ्या तीळ, गावरानी तीळ. तीळवाले तीळ घ्या तीळ, 200 रुपये किलो गावरानी तीळ. अमाय कुठं वावरात चालली काय डब्बा घेऊन? हो मावशी, डब्बा नेऊन देतो ना. अन काकाजीचाही डब्बा नेवाचा आहे ना वावरात? हो हो, त्याचाही डब्बा नेवाचा आहे ना, तर जाजो मग घरी. बबिताले सांगूनच ठेवलं, डब्बा बांधून ठेवजो म्हटलं तर हो आई म्हणे, तर जाता जाता घेऊन जाय. बरं घेऊन जातो ना. तीळ नाही घेत? तीळ तर पाहिजे मावशी, काहून नाही घेईन ना. एवढा मोठा संक्रांतचा सण अन तीळ नाही घेणार काय? तीळ तर पाहिजेच बा तिळगुळ बनवाले. किती रुपये पाव आहे? तीळ काय 50 रुपये पाव, 200 रुपये किलो. घे ना, किती पाहिजे तुले? 1 किलो पाहिजे, 1.5 किलो पाहिजे, 2 किलो पाहिजे? घे ना. 2 किलो नाही, द्या ना 1 किलो द्या. एकच किलो घे ना, घे ना, 1.5 किलो घे ना. नगदीच थोडी पैसे मागून राहिली मी. हा उधारीवर बी आहे ना, तर घे, पाहिजे असन तर मागं पुढं काय पाहिजे दे जो. हा आरामात दे जो पैसे, जेव्हा तुझ्याजवळ राहीन तेव्हा. बरं द्या मग 1.5 किलो. आण ना मग काही थैला गिला.
तीळ गीळ मस्त आहे, साफ करायचं काम नाही. नाही नाही, साफ करायचं कामच नाही आहे ना, साफ करूनच घेऊन आले मी. तुम्हाला फक्त तीळ घेणं आहे, ताव्यात भाजणे आणि डायरेक्ट तिळगुळ बनवणं आहे, साफ करायचं टेन्शनच नाही. हो ना. बरं ठीक आहे मग मावशी, मी जातो आता वावरात. 11 वाजून राहिले, नाही तर अजून म्हणून टाईम नाही समजत काय. हो हो, जेवण करून नाही जा तर भूक लागून जाते, जाता जाताच 15-20 मिनिट लागते नाही काय. जाय जाय मग पटकन चालली जाय. बरं. तीळवाले तीळ घ्या तीळ, 200 रुपये किलो गावरानी तीळ. तीळवाले तीळ घ्या तीळ, उधारीवर तीळ. तीळवाले तीळ घ्या तीळ, गावरानी तीळ. तीळ घ्या तीळ, गावरानी तीळ, 200 रुपये किलो घ्या घ्या. तीळवाले तीळ घ्या तीळ, गावरानी तीळ, 200 रुपये किलो घ्या घ्या गावरानी तीळ. शांता मावशी थांबा. अमाय आली काय व? लय वेळची आली तू तर, एवढा वेळ लागला येवाले? हं, लवकर येणार होती पण माया घरी माझी सासू आली तर बसली ते, काय बनवलं मंदा, काय बनवलं मंदा, तर मी म्हटलं कढी गोळे बनवले. दे म्हणे जेवण कराले, तर मग ताट वाढून द्या, पाणी द्या, मीठ द्या, सगळं जागेवर पाहिजे, आणि त्याच्यानं मग टाइम झाला. हा काय, बरं ये ना मग, हात लाव थोडेसे. हो हो. शांता काकू, मी तुमची पिछाच करून राहिली, कुठं गेल्या काकू, कुठं गेल्या काकू. हा तुरु तुरु पाहता तुम्ही, थांबती नाही. अमाय तर मला काय माहित तू येऊन राहिली म्हणून. हा मी तर तुझ्या घराजवळूनच आली, आवाज काऊन नाही दिला मग? तिकूनच तर आली मी आता. हो तिकूनच आल्या तुम्ही, तर मी पोळ्या बनवत होती, दोन पोळ्या बनवतो आणि देतो म्हटलं तुम्हाला आवाज, तर तुम्ही तर बापा कुठच्या कुठं बाहेर येऊन पाहतो तर तुमचा नामो निशान नाही. मी म्हटलं कुणीकडे गेल्या ना काय गेल्या, जाऊ द्या म्हटलं. हात गीत धुवून मग पैसे गिसे घेऊन आली मग मी. हा काय चांगलं झालं ना आली तर, इथंच आहे ना मी, गावातच आहे. घे ना, किती पाहिजे ते? जास्त नाही पाहिजे, द्या ना पावक भर. अमाय पावभर, पावभर यानं काय होते? हा लेकरं गिकरं आहे, घे ना मस्त 2 किलो. नाही नाही काकू, बजेट नाही आहे ना तेवढं, त्याच्यानं द्या पावकभर. घे ना, बजेटचं पाहतं काय, मागं पुढं होतेच. घे घे, तुले लागते तेवढं घे. किती पाहिजे? किलो 1.5 किलो? जास्त नाही काकू, किलोभर पाहिजे. बरं ठीक आहे ना, घेऊन घे.
शांता काकू, इकडेच थांबवलं काय तुम्हाला?
अमाय लता, तू आली काय व?
हो मी आली ना, तुमचा आवाज आला मले, तर मी वाट पाहून राहिली, कधी येईन काकू, कधी येईन काकू. पाऱ्यावर बसून तुम्ही तर इकडेच थांबल्या. चला म्हटलं चाललं जाऊ, नाही तर संपून जाईन तीळ, त्याच्यानं आली मग.
हा काय, येतच होती ना मी आता, तिकडेच येत होती तुझ्या घरा इकडे यायचं झालं म्हणजे. बरं झालं आली तर, ये ना मग. किती पाहिजे तीळ?
तीळ काय घेतो ना आता, पाहतो मी. अन काय भाव आहे म्हटलं, कसं काय?
जास्त नाही आहे बा, आता आपल्या गावगाड्यात काय महाग विका, 200 रुपये किलो, हं, जास्त नाही आहे.
200 रुपये किलो? बरं ठीक आहे ना, चालते चालते. काही 10-20 रुपये कमी जास्त?
तशी तर म्हणा मी 200 रुपये किलो विकून राहिली, देऊन देतो 20 रुपये जास्त. हा देवाचे संत, 220 रुपये देऊन देतो तू.
<laughs> 220 रुपये फक्त मायासाठी काय? हो काकू, फक्त मायासाठी?
माय तर तूच म्हणून राहिली ना काही कमी जास्त, तर कमी तर नाही होत बा, जास्त होऊ शकते. हा तर देऊन देतो म्हटलं 20 रुपये जास्त.
<laughs> अच्छा असं आहे काय?
नाही तर काय मग तसंच आहे ते.
<laughs> नाही नाही बाप्पा, जास्त नाही आहे माझ्याजवळ, 200 रुपयेच चालते मले. हा चालते चालते, कमी नाही न जास्त नाही, 200 रुपये बरोबर आहे माझ्यासाठी. किलोभर पाहिजे तर 100 रुपये मग देईन म्हटलं, 100 रुपये आता देतो.
ठीक आहे ना, कधी देजो, ये ना मग पाहून घे.
हो हो, घेऊ द्या ना, मंदाले घेऊ द्या, आशाले घेऊ द्या, घेतो मग मी. शांताबाई, लंबी लाईनच लागली इकडे.
हो ना, लंबी लाईनच लागली.
माझ्याकडे पाहिजे म्हटलं, माझ्यासाठी ठेवजो. शांताबाई, गर्दी गिर्दी तर लय झाली.
हो ना, काऊन झाली नाही पाहिजे काय? हा माहिती नाही खपलं पाहिजे काय?
खपलं पाहिजे ना शांताबाई, होते मग आज 4-5 हजार.
हं, कायचे हो 4-5 हजार? मला तसं वाटते 2000 बी होते का नाही होत.
काऊन, गर्दी तर लय आहे आणि होणार नाही 4-5 हजार?
हा गर्दी आहे तर काय झालं? हा काय सगळेजण काय नगदीतच घेते काय? कोणी उधारीवर आहे, कोणी नगदीत आहे, त्याच्यानं.
हा ते तर आहे, पण होईन ना 4-5 हजार?
4-5 हजार नाही बा, 3 एक हजारचा अंदाज ठेवला मी.
हा काय चांगलं आहे ना, होईन तर. आहे ना अजून 2-3 दिवस होऊन जाईन.
हो, होईन तर चांगलंच आहे व. हा मलेच कामी पडन सामान सुमान घेवाले.
हो ना, उद्या संक्रांतचा बाजार आहे म्हणा, नगदी घे ना पैसे. हा मले सामान सुमान घेवाले पैसे नाही पाहिजे काय म्हणा.
तू कुठे चालली थैला घेऊन?
कुठं नाही, इकडेच आले मी, ते आवाज आला मले तर मी आले तीळ घेवाले.
काय हो तू बी सगळे समोर बोलायला लावतं मले. हा तुले काय तीळ देत नाही होती काय मी? हा देत नाही होती काय? मोठी आली तर थैला घेऊन जाय घरी जाय आणि ठेव, आणून देईन मी तुझ्या घरी तीळ.
काय चंद्रकला काकू, बहीण असल्यावर टेन्शन घेता तुम्ही? हा तुमची बहीण तर तुम्हाला फ्रीमध्येच देते. अमाय फ्रीमध्ये देते तर काय फ्रीमध्येच घ्यावं काय? हा फ्रीमध्येच घेईन काय मी नेहमी नेहमी? कोणी काय म्हणन मले, किती फुकट चंद आहे म्हणून हे, जेव्हा पाय तेव्हा फुकटच घेते फुकटच घेते, शांताबाई देते तर घेऊन घेते म्हणून चुपचाप. नाही नाही शांताबाई, फुकट गिकट नाही पाहिजे बाप्पा. हा तुलाही पैसा पाणी लागते, मलाही पैसा पाणी लागते. हा तुझ्या घरी परिवार नाही आहे काय? आहे ना, मग फुकट कायले देतं मले?
बापा बापा, आता तुझ्या जोडून 50-60 रुपये घेईन मी तर अमीरच होऊन जाईन. नाही बिल्डिंगच बांधेन मी आता 50-60 रुपये घेऊन.
<laughs> नाही नाही तसं नाही आहे, बिल्डिंग तर नाही बांधत, पण असो.
नाही नाही राहू दे राहू दे, पैसे गिशे नाही पाहिजे. घे ना आशा, झालंच नाही काय? काय पाहून राहिली? हा किती पाहिजे म्हटलं, मंगानवेळची पाहूनच राहिली. मी घेत होती तर मले नाही घेऊ देत, पुढं पुढं होतं मागून येऊन. घेऊ द्या ना आता, तुम्हाला घरीच राही नाही, मी कामाला जाऊन राहिली ना त्याच्यानं. <laughs> काय व हा, 11, 11:15 वाजून राहिले आणि कोणाच्या वावरात चालली तू कामाले? हा, एवढ्या दुपारी? खोटंही नाही बोलतायत आशा तुले. हा, खोटंही नाही बोलतायत, कामाले चालली ते आता 11:30 वाजता. काय माहित बा कोणता वावरवाल्याच्या वावरात चालली ना. <laughs> मजाक करून राहिली होती मी. काय मजाक करून राहिली होती म्हणतं. घे ना मग, लवकर घे ना, मले घ्यायचं आहे ना बिचारे. हा, मले काम आहे ना. घ्या ना, घ्या ना, घाई नका करू, देतो मी. दोघीले देतो, तिले देतो, तुले देतो, सगळेले देतो मी. हा, बारी बारीनं. जाणं कुठं आहे तुम्हाला? घरीच आहे ना? हा, घरीच आहे, मग घाई काले करून राहिले? हा, घाई नका करू, मस्त शांततेनं घ्या.
हो ना, कुठं बी घाईच येते यायले ना, धीर नाही. उद्याच आहे ना मग पक्का शांताबाई, चालशील ना बाजारात? पहिले सांगून दे बा, मी तुझी वाट पाहत राहीन आणि तू वेळेवर धोका नको देजो. हा, नाही तर मग म्हणजो गेले तुझे भाऊजी.
<laughs> हा, जाईन तर जाजो ना त्याच्या संग. हा, नेते मग तुले पिक्चर पावाले, हॉटेलात भजे खावाले.
<laughs> नाही नाही बापा, पाया लागतो मी, भाऊजी संग तर कधी नाही जाणार. हा, मले तर दिवसभर पागल करून ठेवन. मी राहिली म्हणजे चुपचाप राहते काय भाऊजी? हा, किती तोंड चालते त्याचं. चंद्रकला अशी आहे काय आणि चंद्रकला काय करतन, कसं आहे आणि काय आहे. हा, दिवसभर भिन करून ठेवन मले. पहिले सांगजो बा. हा, खरंच सांगतो मी, ते जाईन तर मग मी त्याच्या संग नाही जाणार. तू जाशील तर तुझ्या संग येईन मी, नाही तर मग पाहतो मग कोणाले गावात कोणी भेटन मले सोबती तर.
हाय ना, मी आहे, मी चालली उद्या बाजारात. हा, सांगा मले, जाऊ संग मग. नाही तर काय आहे, आम्ही नाही आहे काय? हा, बहीणच पाहिजे काय? शांता काकूच पाहिजे काय? हो काकू, आम्ही नाही पाहिजे काय?
नाही हो, तसं नाही आहे, तुम्ही पाहिजे, पण आमच्या बहिणी बहिणीचं बरं राहते. तुमचं काय आहे पोरी बारीचं? हा, हे सामान पाहू दे, ते सामान पाहू दे, तुम्ही पाहताच. हा, घेणं गिणं काही नाही, पाहिनच 10 दुकानात. तुम्ही टाइमपासच लय करता ना. हा, घेणं कमी पण घुमणं जास्त. हा, इथं काय आहे, तिथं काय आहे, पूर्ण बाजार घुमता.
<laughs> हा, पोरी बारीचं राहतेच व, मेकअपचं सामान घेऊ दे, हा, दुपट्टा घेऊ दे, काही ना काही चालूच राहते त्याचं. आपल्याला काय आहे बुड्या बाड्याले, बाजार करणं आणि चुपचाप घरी येणं, नाही काय?
नाही तर काय मग, त्याच्यानं यायच्या संग जावाले मन नाही होत. यायच्या संग चालू चालू पाया दुखून जाते, पण ह्या घुमतच राहते आणि हातात बाजाराचा थैला, हा हातही काची पडून जाते ना. आणि ह्या चालल्या डोलं डोलं, त्याच्यानं याच्या संग जाऊशाच नाही वाटत मला.
हो हो, जाऊ ना संग मग जाऊ. उद्या मीच चालली म्हटलं बाजारा, मीच चालली.
बर.
शांता काकू, करा ना मग 1 किलो तीळ करा, मग करजा गोष्टी. लय उशीर होऊन राहिला बा घरी जावाले. घ्या मोजून द्या, मग करजा गोष्टी आरामात. बरोबर देतो ना, देतो मोजून. तीळवाले तीळ घ्या तीळ, 200 रुपये किलो गावरानी तीळ. तीळवाले तीळ घ्या तीळ, 200 रुपये किलो गावरानी तीळ. पहा मग, 200 रुपये किलो भाव चालू आहे आमच्या गावात. आणि तुम्ही सांगा तुमच्या गावात किती रुपये भाव चालू आहे? 200 आहे, 250 आहे, 300 आहे. चला मग आता देतो मी यायले तीळ मोजून आणि जातो बाजून गावात घुमतो. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.